भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या राशीनुसार महाशिवरात्रीची पूजा कशी करावी? नमस्कार मित्रांनो, भगवान शिव आणि माता पार्वती महाशिवरात्रीच्या सणावर शुभ आशीर्वाद देतात. हा दिवस शास्त्रात सर्वात पवित्र मानला जातो. या दिवशी केवळ जलाभिषेक करूनही शिव प्रसन्न होतो, परंतु ज्योतिषशास्त्रात 12 राशींनुसार पूजेचे वर्णन केले आहे. यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि समृद्धी येईल. यासोबतच पार्वतीनाथाय नमःचा जप करावा. 1. मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यांच्यासाठी लाल रंग शुभ मानला जातो. भगवान भोलेनाथांना लाल चंदन आणि लाल रंगाची फुले अर्पण केल्यास ते खूप फलदायी असते. पूजेदरम्यान नागेश्वराय नमः मंत्राचाही जप केल्यास भगवान शिवशंकर मनातील इच्छा लवकर पूर्ण करतात. 2. वृषभ राशी. वृषभ ही भगवान शंकराचे वाहन आहे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र मानला जातो. पांढरा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. वृषभ राशीच्या लोकांनी चमेलीच्या फुलांनी शंकराची पूजा करावी. याशिवाय संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि इच्छित लाभ मिळविण्यासाठी शिवरुद्राष्टकांचे पठण करावे. 3. मिथुन राशी. बुध मिथुन राशीचा स्वामी मानला जातो. मिथुन राशीचे लोक भगवान शंकराला धुरा, भांग अर्पण करू शकतात. तसेच ओम नमः शिवाय पंचाक्षरी मंत्राचा जप करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 4. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, ज्याला भगवान शिवाने आपल्या कुलुपांमध्ये ठेवले आहे. कर्क राशीच्या लोकांनी शिवलिंगावर भांग मिसळलेल्या दुधाचा अभिषेक करावा. रुद्राष्टाध्यायीचे पठण केल्याने तुमचे संकट दूर होऊ शकतात. 5. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. सिंह राशीच्या लोकांनी शंकराच्या पूजेत लाल कणेरचे फूल अर्पण करावे. यासोबतच शिवालयात भगवान श्री शिव चालिसाचे पठण करावे. ही उपासना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. 6. कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध मानला जातो. कन्या राशीच्या लोकांनी शिवपूजेत शिवलिंगावर बेलपत्र, धुरा, भांग इत्यादी साहित्य अर्पण करावे. यासोबतच पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. 7. तूळ राशी. तूळ राशीचा स्वामी शुक्र मानला जातो. शिवलिंगाला दुधात साखर मिसळून अभिषेक करावा.
तसेच शिवाच्या सहस्रनामाचा जप करणे देखील तुमच्या राशीनुसार शुभ मानले जाते. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. गुलाब पुष्प आणि बिल्वपत्राच्या मुळांनी भोले भंडारीची पूजा करावी. या दिवशी रुद्राष्टक पठण केल्याने तुमच्या राशीनुसार शुभ परिणाम मिळू लागतात. 9. धनु राशी. गुरु हा धनु राशीचा स्वामी मानला जातो. त्यांना पिवळा रंग आवडतो. धनु राशीच्या लोकांनी शिवरात्रीला सकाळी लवकर उठून पिवळ्या फुलांनी शंकराची पूजा करावी. खीर प्रसाद म्हणून द्यावी. तुमच्यासाठी शिवाष्टकांचे पठण केल्याने सर्व संकटे नष्ट होतील. 10. मकर राशी. मकर ही शनीची राशी मानली जाते. धुरा, भांग, अष्टगंध इत्यादींनी भगवान शिवाची पूजा केल्याने तुमच्या जीवनात शांती आणि समृद्धी येईल. यासोबतच पार्वतीनाथाय नमःचा जप करावा. 11. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामीही शनी आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. तसेच आर्थिक लाभ मिळविण्यासाठी शिवाष्टकांचे पठण करावे. तुम्हाला लवकरच चांगले परिणाम मिळू शकतात. 12. मीन राशी. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. मीन राशीच्या लोकांनी शिवलिंगाला पंचामृत, धी, दूध आणि पिवळे फूल अर्पण करावे. घरामध्ये सुखसमृद्धी आणि ऐश्वर्य वाढीसाठी पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय चंदनाच्या जपमाळेने 108 वेळा जप करावा. तर अशा प्रकारे आपण आज 12 राशीनुसार महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा कशी करावी याबद्दल जाणून घेतले. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. ओम नमः शिवाय.